शेतकऱ्याच्या माथी फसवणुकीचा डोंगर पुन्हा एकदा कोसळला आहे. मूर्तिजापूरमध्ये लाखोंच्या बोगस बियाणांचा साठा पकडण्यात आला, पण यामागचं नेटवर्क कोणाचं आणि प्रशासन गप्प का, हे प्रश्न आता उभे राहू लागलेत. शेतकरी राजा पेरणीच्या तयारीला लागलेला असतानाच त्याच्या विश्वासाला तडा देणारी आणखी एक धक्कादायक घटना मूर्तिजापुरात समोर आली आहे. लाखोंच्या बोगस कपाशी बियाणांचा साठा पकडण्यात आला असून त्यामागे कोणती तरी मोठी साखळी कार्यरत असल्याचा संशय आहे. सोनोरी ते मूर्तिजापूर सर्व्हिस रोडवर MH 20 AT 8048 क्रमांकाच्या टाटा एस वाहनातून 8 ते 9 क्विंटल प्रतिबंधित बियाणे आढळून आले, ज्याची किंमत 15 ते 16 लाख रुपये असल्याचे सांगितले जाते. वाहन चालकाच्या मते काळ्या रंगाच्या वॅगनारमधून दोन अज्ञात व्यक्ती हे बियाणे भरायला सांगून मागोमाग येण्यास सांगत होते, पण कृषी विभागाची कारवाई होताच वॅगनार घटनास्थळावरून पळाली. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे कृषी अधिकाऱ्यांनी या मालाबाबत दिलेली माहितीही विसंगत आहे. एकीकडे चालक वॅगनारचा उल्लेख करतोय, तर दुसरीकडे अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की माल कंटेनरमधून आला. यातून प्रशासनाचे काही लपवण्याचे प्रयत्न तर नाही, यातून प्रशासनाचे काही लपवण्याचे प्रयत्न तर नाही ना, असा प्रश्न स्थानिकांमध्ये उपस्थित होतोय. प्रसारमाध्यमांनी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी विचारपूस थांबवण्याचा इशारा दिला. तपास सुरू असल्याचे सांगता येत असलं तरी बियाणाचा मूळ मालक, त्याचा स्रोत आणि जबाबदार संस्था याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. शेतकऱ्याला गुणवत्तेचे बी हवंय, फसवणूक नाही, पण इथे त्यांच्या आशांवर आणि श्रमांवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे गूढ निर्माण झालंय आणि या गूढाचं उत्तर प्रशासनाकडे आहे की प्रशासनच त्याचा भाग आहे?
आज 30 मे 2025 रोजी संध्याकाळी सायंकाळी 5:30, 3:30 ते 4च्या दरम्यान व्यास हॉटेलच्या बाजूला एक कंटेनर त्या ठिकाणी संशयित कपाशीचं बियाणं घेऊन मूर्तिजापूरला येत असल्याचं माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस तसेच कृषी विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या संशयित बियाणं ची पाहणी करण्यात आली आणि पाहणीच्या दरम्यान ते संशयित बियाणं जे आहे ते BogusBiyane आहे असा संशय आल्यामुळे ते बियाणं कृषी विभाग तसेच पोलीस स्टेशन यांच्यामार्फत जमा करण्यात आलं, तसेच पोलीस स्टेशनला घेऊन आणण्यात आलेलं आहे. आणि जवळपास उपलब्ध झालेलं किंवा जप्त झालेलं बियाणं हे जवळपास 8 क्विंटलच्या जवळपास बियाणं जे आहे ते जप्त आहे.
आजच्या बाजारात त्याची किंमत काय?
आणि शासन जो नियम याच्यानुसार शासन दरानुसार जर मूलभूत दराने जर विक्री झाली तर जवळपास 15 ते 16 लाख रुपयाचं हे बियाणं त्या ठिकाणी आहे. आता HTBT हे जे बियाणं आहे बाजारामध्ये याला चोरबेटी किंवा मग HTBT म्हणून किंवा मग राऊंडअप बेटी या नावानं ते खुल्या बाजारामध्ये चोरीने विकल्या जाते. आता यामध्ये शासन स्तरावरून याला मान्यता नाही आहे, परंतु शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्या बीटीवर किंवा कापसावर फवारणीचा खर्च येत नाही किंवा तण जास्त त्या ठिकाणी होत नाही, अशा प्रकारची माहिती देऊन शेतकऱ्यांना त्या ठिकाणी हे बीटी बियाणं पेरण्यासाठी प्रेरणा दिल्या जाते आणि खरेदी करण्यासाठी त्या ठिकाणी प्रेरणा देऊन खरेदी करून पेरण्यासाठी सांगितल्या जाते आणि तशा प्रकारे शेतकरी मग ते बियाणं घेतात व पेरणी करतात. परंतु हे बियाणं हे अधिकृत नाही आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांची त्या ठिकाणी फसवणूक होते आणि चांगल्या प्रकारे उत्पादन त्या ठिकाणी येत नाही. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपल्याला संशय किंवा माहिती मिळते त्याच वेळेस आपण ते बियाणं त्या ठिकाणी जप्त करण्याचा प्रयत्न करत आहे आणि ज्या ठिकाणी जशी माहिती मिळाली त्या ठिकाणी
या अगोदर कुठली कारवाई केली आहे का?
यापूर्वी अशी हे झालेली नाही, परंतु ही जशीच माहिती मिळाली त्या दरम्यान आपण ही बियाणं उचल केलेलं आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना एक नम्र विनंती आहे की जे शेतकरी कपाशीचं बियाणं लागवड करण्यासाठी इच्छुक आहेत अशा सर्व शेतकरी बांधवांनी अधिकृत कृषी सेवा केंद्रावर जाऊन HTBT कुठेही आपल्याला उपलब्ध होणार नाही, परंतु BT बियाणे उपलब्ध होईल. त्या ठिकाणी अधिकृत कृषी सेवा केंद्रावरून आपल्या पक्कं बिल घेऊन त्या बियाण्याची खरेदी करावी आणि त्या ठिकाणी जे बियाणं आपण खरेदी करणार आहे त्याचं पक्कं बिल घेऊन खरेदी करावे.